Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक Gavhachi Kheer, तीही गूळ घालून बनवणार आहोत. दाताखाली कचकच लागू नये आणि खीर छान मऊसूत व्हावी यासाठी गव्हाचे साल काढण्याची सोपी आणि पारंपरिक पद्धत बघणार आहोत. तर परफेक्ट, रुचकर, अचूक खीर होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर Gavhachi Kheer बनवण्यासाठी येथे एक वाटी गहू घेतलेले आहेत. गहू व्यवस्थित स्वच्छ करून निवडून मोठ्या आकाराचेच घेतलेले आहेत. तर आता गहू स्वच्छ दोन तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचे. धुवून झाले की चाळणीत निथळून घ्यायचे आहे. गव्हातील पाणी पूर्णपणे निघाले की ते एका खोलगट भांड्यात ओतून घ्यायचे. गव्हातील पाणी पूर्णपणे निघालेले आहे, परंतु गहू ओलसर आहेत, तर आपल्याला ते असेच हवे आहेत. तर आता गव्हामध्ये दोन चमचे मीठ घालायचे आहे. मीठ गव्हाला व्यवस्थित चोळून घ्यायचे. मीठ चोळून झाले की गहू एखाद्या सुती कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये घालून झाकण ठेवून पाच सहा तासांसाठी बाजूला ठेवायचे. जर सकाळच्या वेळी खीर बनवायची असेल तर गहू मीठ लावून फक्त गव्हाला मीठ चिकटेल एवढ्याच पाण्याचा शिमका देऊन रात्रभर कपड्यामध्ये बांधून ठेवू शकतो आणि बाकीची तयारी ही सकाळी करू शकतो. तर पाच सहा तासानंतर गहू कपड्यामधून बाहेर काढायचे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून चालू बंद चालू बंद मोडवर फिरवून घ्यायचे. एका गव्हाचे जवळपास तीन चार तुकडे झाले पाहिजेत, एवढेच बारीक होऊ द्यायचे आहे. त्यापेक्षा नाही जास्त जाड ठेवायचे आणि नाही जास्त बारीक करायचे. परंतु हे सर्व करत असताना मिक्सर बिलकुल एकसारखे चालवायचे नाहीये, ते ऑन ऑफ ऑन ऑफ मोडवरच चालवायचे आहे. आता गहू मिक्सरला फिरवून घेतले की सुपामध्ये घालून त्याचा कोंडा काढून घ्यायचा आहे. अगदी सहज कोंडा निघून जातो. बघू शकता खूप सारा कोंडा निघालेला आहे आणि थोडाफार शिल्लक राहिला असेल तर तो गहू धुतल्यानंतर निघून जातो. तर बघू शकता खिरीसाठी गहू तयार झालेले आहेत. तर आता ह्या गहू गव्हामध्ये एखाद्या दोन वेळा पाणी घालून पुन्हा त्यातील पाणी काढून घ्यायचे आहे, म्हणजेच त्यातील मीठ आणि राहिलेला कोंडा पाण्यासोबत निघून जाईल आणि स्वच्छ कोंडा विरहित गहू आपल्याला खिरीसाठी तयार होतील. त्यामुळे खीर बिलकुल कचकच लागणार नाही. तर बघू शकता गहू खिरीसाठी परफेक्ट तयार आहेत.
तर आता खीर बनवायला सुरुवात करू. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवायचे, त्यामध्ये एक चमचा तूप घालायचे आणि बारीक केलेला गहू घालायचा. व्यवस्थित परतून घ्यायचे आणि भरपूर सारे पाणी घालायचे. व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि कुकरचे झाकण लावायचे. मीडियम फ्लेमवर पाच सहा शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. मध्ये मध्ये कुकर हलवून घ्यायचे म्हणजे गहू कुकरला लागणार नाही. तर पाच सहा शिट्ट्या झाल्यानंतर वाफ निघू द्यायची. पूर्णपणे वाफ निघाली. बघू शकता खूप छान मऊसूत गहू शिजलेले आहेत. तर आता गॅसवर कढाई ठेवायची. कढईत तूप घालायचे, त्यामध्ये आवडीनुसार ओले किंवा सुके खोबरे किसून किंवा चकल्या करून घालायचे. छान परतून घ्यायचे. आता त्यामध्ये जेवढी खीर करायची आहे त्या अंदाजाने तेवढेच शिजलेले गहू घालायचे. बाकी शिल्लक गहू फ्रीजमध्ये ठेवून पाहिजे तेव्हा पुन्हा खीर बनवू शकता. शिजलेले गहू छान परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित परतले की आता त्यात एक वाटी गूळ घालायचा. जर तुम्हाला Gulachi Kheer आवडत नसेल तर त्यात साखरही घातली तरीही चालेल, परंतु गुळाने ही खीर अधिक पौष्टिक होते, त्यामुळे शक्यतो गुळाचाच वापर करायचा. गूळ व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि गूळ शक्यतो किसूनच घालायचा आहे, म्हणजे तो लवकर विरघळतो. गूळ विरघळला की एक दोन मिनिटे गहू गुळामध्ये छान एकजीव होऊ द्यायचे. एक दोन मिनिटांनी आता यामध्ये थोडे थोडे करून गरम दूध घालायचे आहे. दूध हे गरमच घालायचे, थंड दूध घालायचे नाही. दूध हे आपल्याला खीर किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या अंदाजाने घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. दूध घालून झाले की त्यामध्ये वेलची पूड घालायची, मिक्स करायचं आणि चार पाच मिनिटे मीडियम फ्लेमवर खीर छान शिजू द्यायची आहे. तोपर्यंत तडका पॅनमध्ये तूप घालायचे. तूप हलके गरम झाले की त्यात काजू आणि बदामाचे काप घालायचे. थोडासा रंग बदलायला लागला की त्यात मनुके घालायचे. गॅस बंद करायचा आणि खिरीमध्ये फ्राय केलेले काजू, बदाम, किशमिश घालायचे आणि मिक्स करायचं. खूप छान खमंग, पौष्टिक, अतिशय चवदार गूळ आणि गव्हाची मौसूद खीर बनवून तयार झालेली आहे. श्रावण महिन्यात आवर्जून ही खीर बनवली जाते, तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि खिरीचा आनंद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.